आज या ठिकाणी
ए ए दादा, आवाज बंद कर.
बार्शी तालुक्याच्या तहसील ऑफिसच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांकरता लाभ मिळतो का नाही या दृष्टिकोनातून आज आपण या ठिकाणी समाधान शिबिराचं आयोजन केलं. आणि आजच्या कार्यक्रमाला आदरणीय ज्यांनी या जिल्ह्याचा कारभार पाहिला जिल्हाधिकारी म्हणून, ज्यांनी राज्याचा कारभार सेक्रेटरी म्हणून पाहिला, ज्यांचं महाराष्ट्र राज्याला फार मोठं मार्गदर्शन लाभलं, ज्यांचं देशाला सुद्धा या ठिकाणी एक मोलाचं मार्गदर्शन सातत्यानं लाभतं, अशा आदरणीय प्रवीणसिंह परदेशी साहेब यांच्या हस्ते या लाभार्थ्यांची निवड करून आपण त्या लाभार्थ्यांना लाभ देण्याचा या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करतोय. त्या कार्यक्रमाला साहेब आज आवर्जून उपस्थित आहेत. आता जो आपण जो प्रश्न विचारला की साहेब लोकसभेला इच्छुक आहेत, निश्चितपणानं आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनातून, आदरणीय फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनातून मोदी साहेबांची एक संकल्पना आहे की या देशातून <clears throat> ज्या अत्यंत उत्कृष्ट अशा पदावरती काम केलेले, ज्यांनी उत्कृष्ट काम केलेले सनदी अधिकारी, अशाही अधिकाऱ्यांना लोकसभेच्या उमेदवाऱ्या देण्याचा त्यांचा मानस आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून. आणि त्यामध्ये आदरणीय साहेबांचं पण नाव चर्चेला जातं. शेवटी हा पक्षाचा निर्णय साहेबांनी आता सांगितलं. आदरणीय पंतप्रधान साहेबांनी जर निर्णय घेतला तर निश्चितपणानं आज बार्शी तालुक्याच्या वतीनं मी साहेब या ठिकाणी निश्चितपणानं या ठिकाणी एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याची आपल्याला फार मोठे आवर्षण प्रवर्षण तालुका आपला आहे, विकासापासून आपण वंचित होतो, परंतु माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस साहेबांनी भरीव अशी मध्ये या ठिकाणी मदत या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी या ठिकाणी आपल्याला केलेले. आपल्या सर्वच नागरिकांना माहित आहे की अडीच हजार कोटीहून निधी अधिक आपल्याला मिळालेला आहे. आज पाण्याच्या योजना आपल्या शेतीच्या चालू आहेत, नागरिकांचे पिण्याचे पाणी, जलजीवन मिशन असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये आपण भरारी घेतोय आणि त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा म्हणून साहेबांचा जर त्याच्यामध्ये आपल्याला आशीर्वाद मिळाला किंवा सपोर्ट मिळाला तर आज आपण जी जुना मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून आपण बार्शीकडे पाहायचो आणि सोन्याचा धूर निघत होता, ही परिस्थिती बार्शीची होती, ती परिस्थिती निश्चितपणाने येईल असा माझा या ठिकाणी आत्मविश्वास आहे. आणि साहेब काही लांबचे नाहीत, जिल्ह्यातलेच रहिवासी आहेत आणि शिवाय आपल्या मोठेवार साहेब, पुंगेवार साहेब म्हणून ज्यांनी राज्याचे सचिव म्हणून काम केलं, त्यांचे एक अत्यंत जिव्हाळ्याची नाती या बार्शीमध्ये आज आपल्यामध्ये या ठिकाणी आहेत आणि त्यांना निश्चितपणानं बार्शीबद्दल प्रेम आणि कळवळा निश्चितपणाने आपल्या बार्शीचा धाराशिव मतदारसंघाचा फार मोठा विकास होईल असं या ठिकाणी मलाही वाटतंय आणि साहेबांना भगवंताने आशीर्वाद द्यावा अशी या ठिकाणी भगवंतचरणी मीही प्रार्थना करतो.
भाऊ, एक भा भाजप सर्वे करतंय आमदार खासदारांचा, ज्यांचं चांगलं काम आहे त्या लोकांना संधी द्यायची आणि ज्यांचं खराब काम, ज्यांचा आलेख ज्यांचा खाली आहे त्यांना थोडंसं टाळायचं. तर साहेबांचा नवीन चेहरा आहे तर त्याचा फायदा कितपत होईल तुम्हाला?
निश्चितपणानं मी अगोदरही सांगितलं की मी सुरुवात त्यावेळेस मी राजकारणात एवढा नसतो नव्हतो, परंतु साहेब जिल्हाधिकारी होते. साहेबांची पूर्ण कामाची पद्धत मी जवळून पाहिलेली आहे. आणि आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस साहेब त्या ठिकाणी सेक्रेटरी म्हणून काम करत होते. मी सातत्यानं माजी आमदार असताना फडणवीस साहेबांकडे जात असे. साहेबांचं योग्य राज्याला मार्गदर्शन किंवा प्रत्येक जिल्हाधिकारी असतील किंवा प्रत्येक सनदी अधिकाऱ्यांना जे मार्गदर्शन किंवा राज्याचा जो आराखडा बनवला जातो त्यामध्ये नेहमीच साहेबांचं फार मोठं योगदान असतं. आज तर देश पातळीवरती सुद्धा साहेबांचे सल्ले त्या ठिकाणी घेतले जातात आणि निश्चितपणानं अशा जर अधिकाऱ्यांचं या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन आणि त्यांच्या माध्यमातून जर आपल्याला विकासाच्या कामामध्ये सहकार्य मिळालं आणि पंतप्रधान साहेबांचं जे काही उद्दिष्ट आहे त्यामध्ये जर साहेबांचं या ठिकाणी नाव आलं तर ह्याच्यापेक्षा आनंद आपल्याला दुसरा कुठलाच होऊ शकत नाही. आणि त्यांचा जे अनुभव आहे तो आपल्याला फार मोठा या ठिकाणी कामाला येतो.
साहेब, एक प्रश्न.